नमस्कार, अम्माज किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज मी माझ्या घरातला सर्वांना आवडणारा मेनू करून दाखवणार आहे. तर त्याच्यासाठी मी 2 कांदे, 2 टोमॅटो, 5-6 हिरव्या मिरच्या, कढीपत्त्याची पानं, लसूण आणि कोथिंबीर घेतली आहे. हे फोडणीसाठी मी मोहरी, जिरे, हिंग, हळद आणि चवीनुसार मीठ घेतलं आहे आणि 1 वाटी डाळीचं पीठ घेतलं आहे. तर आमच्या घरात पिठलं भाताची रेसिपी सर्वांना फार आवडणारी अशी आहे आणि संध्याकाळच्या वेळेत करण्यासाठी अप्रतिम अशी रेसिपी आहे. तर एकदा तुम्ही या पद्धतीने नक्की करून पहा. तर मी आता कढई गरम करून घेतली, पळीभर तेल टाकून घेतलं. तेल गरम झालं, मोहरी टाकून घेतली. मोहरी छान तडतडली. आता मी त्याच्यात जिरे टाकून घेते. जिरेही छान तडतडला. आता हिंग टाकून घेतला. तर तुम्हीही असं एकदा करून पहा. आणि माझ्या मुलांना तर ही रेसिपी फार आवडते. पिठलं भात म्हणजे त्यांचा आवडीचा मेनू आहे. तर एकदा तुम्ही नक्की करून पहा या पद्धतीने आणि कमेंटमध्ये नक्की सांगा कशी झाली. माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. तर आता आपण कांदे छान परतून घेऊ आणि त्याच्यात हिरवी मिरची टाकून घेऊ. हिरवी मिरची छान परतून घ्यायची आपल्याला. हिरवी मिरची परतून झाली, त्याच्यात आपण मीठ टाकून घेऊ. मीठ टाकून घेतलं, मिक्स करून घेतलं. आता त्याच्यात आपण टोमॅटो कट केलेले ते टाकून घेणार आहोत. 2 टोमॅटो मी बारीक कट करून घेतले आहेत. आपण आज पिठलं करतो तेव्हा आपण टोमॅटोचा वापर करत नाही, पण मी या पिठल्यामध्ये टोमॅटोचा वापर करते. तर या पद्धतीने तुम्ही करून पाहिल्यावरती पिठलं भाताची रेसिपी खूप अप्रतिम अशी लागते. न खाणाराही पिठलं आवडीने खाईल. त्याच्यात पाव चमचा हळद टाकून मी आता ते पाणी टाकून घेतलं. पाणी टाकल्यामुळे आपले टोमॅटो छान शिजले जातात. आता मी वाटीभर डाळीचं पीठ घेतलं आहे, त्याच्यात पण मी एक ग्लास, छोटा ग्लास पाणी टाकून ते मिक्स करून घेते. आता आपली फोडणी तयार झाली आहे, त्याला उकळी आली आहे. आता मी याच्यात ते मिश्रण टाकून घेते.
आता हे तुम्हाला पातळ वाटत असेल पण ते शिजल्यावर व्यवस्थित होऊन जातं. मिक्स करून मी आता हे 10 मिनटासाठी शिजून घेणार आहे झाकण ठेवून. आता मी भात लावून घेते. पटकन होणारी अशी रेसिपी आहे. भात लावून घेतला. आता 10 मिनटात आपलं पिठलं पाहू आपण. तर आपलं पिठलं तयार आहे. आता मी याच्यावर भरपूर सारी कोथिंबीर टाकून घेते, मिक्स करून घेते. पाहू शकता तुम्ही आपलं पिठलं भाताबरोबर खाण्यासाठी रेडी आहे आता. चला तर आपण आता पाहू शकता तुम्ही कलरही छान आलेला आहे आणि व्यवस्थित झाला. आता मी गॅस बंद करून घेते. आता आपण लोणचं पापडसोबत हे भातावर टाकून घेऊ. आता याच्यावर तुम्ही साजूक तूप किंवा तेल टाकून खाऊ शकता. अप्रतिम अशी रेसिपी एकदा नक्की करून पहा. Bye bye.